आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र आणि तो तुमच्या पण जवळला आहे अनेक नेत्यां अनेक पक्षांमध्ये गेलेलाय तर एक लोड आण प्रकरण काय नेमकं काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काही नाही पण पांडेकडे कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत अनेक वर्ष आपल्या सोबत अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती आहे सुरुवातीच्या काळामध्ये तो, तो इथे आरोग्याचं काम करायचा पहरून खेड्यापाड्यावरून पेशंट घेऊन जायचा त्यांना मदत करायचा खरंय खोटं नाहीये पण त्यानंतर मग तो दारू रुपयाला लागला व्यवस्थाधीन झाला आणि सगळं तात्याच्यापासून बिघडलं सरळ विषय परिवाराने आज आपली भेट घेतली नक्की काय चर्चा झाली या भेटीत नाही चर्चा काहीतरी अनुभव की तुला मदत करा आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी सोडवा आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय कामानिमित्त जास्त आहे जामनेर पासून सुरुवात झाल्याचा संजय राऊतांनी आरोप केला आहे प्रफुल्ल लोढा नाव समोर आलेलं आहे आपले एकेकाळचे निकटवर्ती आहे आपल्याला कल्पना आहे प्रफुल्ल लोढा जसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही आत्ता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्याने लोकसभेचं वेळेलाच गेल्या वर्षी हेही त्यांनी घेतलेलं होतं मी आपल्याला काही फोटोही दाखवतो खरं हो म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल की ते बघा अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवारसाहेब आहेत आता हे म्हणतात की त्या सोबत फोटो होता माझ्या तर दहा वर्षापूर्वीचा फोटो तो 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 मी तो होता बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो वेळेला मंत्री होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला तर फोटो असेल पण त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवारसाहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत अशी चर्चा करतो की आता काय करताना काय नाही समजतच नाही मला तर खरं म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे इथे पवारसाहेब नाही आहे पण माझा त्या गोष्टीचा काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा घ्यायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा शोध चालून राहिला आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा बरोबर लोढा त्याच्याबरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्या त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजितदाबरोबर त्यावेळेस आहे पण आमचं याला काही अक्षयपासल्याचं कारणच नाही हा बघा आता हा परत फोटो बघा हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्राचं मा, ना पाक्रांत करायचं आहे की काय असे गहन चर्चा ते दोघं जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारून स्वर्ग गाठायचा असं नाही आहे हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेचा लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात तर गेले होते त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्यासोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाही आहे आता हा सुप्रिया तईमबरोबरचा फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया तई्यमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय सगळीकडे जाऊन फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का कि या लोकांचा संबंध कुठे काही हॅलटॅपशी लावला का म्हणून मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बळळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणत आहेत आमच्या पक्षाच्या की लोकांबद्दल म्हणत आहेत हॅलटॅपबद्दल बोलत आहेत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मग मग याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोणसुद्धा बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलत आहेत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलत आहेत प्रफुल्ल वडा खडसेंबद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल वडाबद्दल काय काय म्हणाले हे आपण बघितलं आहे सकाळपासून लोक मला पाठवत आहेत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके आता काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेटले गेले भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत धरत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली आहे एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्यांबरोबर होता आता तुम्ही थोडा वेळ मला आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे कुठल्या विरोधी पक्षा लोकांना ताप्या लावणार आहे तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप तर सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे विनाकारण कुठे काही झालं कुणाला कशात पकडलं तर भाजप इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री अरे कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरडतायत तुम्ही या गोष्टी सगळ्या तु तुमच्या फोटोची जी शेबाई चौकशीची मागणी केली मी संजय जो फोटो टाकला तो हो मग आता हा दहा वर्षपूर्वीचा मदतीचा फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवार साहेबांची करता का सुप्रेतांची करता का जयंतरावाची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या फोटोचं काय करायचं सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून मग काय करायचं फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला कपिल रोडांचा अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तर सगळं तर सन्मान होतो त्याला काय एवढं काही विषय आहे का आता यांनी नाही केले का ज्यांनी पण इथे एक पवारसाहेबांनी जर सन्मान केला पक्षात घेतलेला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचितवाले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होत्या आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या आता या गोष्टीचा काय अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टींवर आम्ही याला काही चुकीचं म्हणतच नाही फक्त आमच्या पुढं दिसतो मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं मार्शिता का दोघी मिळून अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना म्हणजे तुम्हाला चालतं उद्धवजीं तुम्ही मार्ग सोबत चालत आहेत दोघंजणं मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही तुम का काही हां नाही मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे फोटो लोकं असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्यांसोबत फोटो काढतात कर्चे कर्चे आता खडसेंनी मोजले असेल मालमत्ता मला माहीत नाही त्यांनी तपासावं त्यांनी मागणी करावी कशी आली काय आली तो तुमच्याबद्दलही बोललाय लोडा हा हात फार घाणपर्यंतच बोललेला आहे मी काही शब्द सांगू शकत नाही त्या बोलत गाडीमध्ये म्हणतो मी राखेला टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून त्याचं लावता येईल ए मी त्याच्याबरोबर होतो त्यावेळेला मला नका बोलायला पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत आम्ही इतके खालचे थरायला उतरणारे लोक नाही आहेत तुम्हीच म्हणत होते मी राटेल टाकून फिरत होतो मी राटेल टाकून फिरत फटफटीमध्ये माता एवढं कुठून झालं तो लोढा तेच हे मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी की यांनी आणलं कुठून एवढे पैसे त्याचं म्हणत तेच आहे अरे तुम्ही दोघं एकमेकाची चौकशी करून घ्या सही आ? एक बटन दाखल देशात प्र पुल् ल मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी तो व्हिडिओ दाखवून त्यांनी दा म्हटलं होतं की प्रफुल्ल पुल्लो त्या बोलले होते की गिरीश महाजन आणि रामेश्वर नाही बोला वाटत त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे आता मी परत परत काय सांगू ज्या माणसाचा काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला पाहिजे बेस असला पाहिजे गुरखासारखं बरळायचं काही बडबड करायची आता काय असेल तर दाखवून मोकळं भाव ना चार वर्ष झाले पण भोंबलतोय एवढे कोणाचं नाव सांगतंय कोणाचं कधी कोणाचं नाव घेत आहे कधी कोणाचं नाव घेता आहे तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना तुम्ही निक्षाराच धरा सांगा हा तुम्ही इडी लावायला तर तुमची इडी लागली तुम्ही जेलबरी जाऊन आले काय काय भोगलं हां किती वेळा आमचे पाय धरले जाऊ दे कशाला बोलायला होता बोलायला का लाऊ आज संजयराव शिडी जी होती ती शिडी आणि पेनड्राईव्हचे गोळा करण्यासाठी या ठिकाणी जांबले आणि पोलमध्ये छापेमारी झाले खडसेन्या मला काही नाही खडसेंबद्दल तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल म्हणजे ते तपाससारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली ते फार गॉन झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्याकडे मग बघ माझी विडी लावा लागली तुमची विडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे आली तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक हाक बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघात पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये श देऊ शकत नाही कुठे हरवू शकत नाही मग सगळ्यात सोपा मार्ग काय तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे शिडी अर्प दाखव ना बाबा दाखवा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते का कोणाची शिडी म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट बालिश गोष्टी त्या अडकणी करत आहेत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या ते अडकलेले आहेत इकडे अडकले की वरती जर लोटांकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमचा निकटवर्ती झाल्यापासून फुलंदोडाने पाच दोन मंत्री भाजपचे असे संजय राऊत म्हणत आहेत आणि अशा पद्धतीनं अडकून तुम्ही पक्षात पक्ष बदल करायला भाग पाडला असं सगळे मी सांगतो काल ओड्टीवर काय म्हणले राऊत काय म्हणतायत मला वाटतं की समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं रह। कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयशी चाललेलं आहे ते नोवेर झालेले आहेत लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयशांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांचंच तिघांमध्ये एकमत नाही आहे तिघत आपस मारामाऱ्या करत आहेत महापालिका निवडणुकाचा डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत मग काही कुठेही काही आता कुठे नाशिकचं काय नेट्रॅप काय आहे काही नाही कुठे काय काही नाही फक्त आहे ते नाना पटवलेलं हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात आहात दे तुम्ही द्या अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षा जबाबदार नेते आहात काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक बोललं की त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत